टीव्ही बघत बसली.
हॅलो.
हा बरं असू देत. हॅलो ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
मला
बोला ताई.
ताई मी 15 जानेवारीला मी आणि मिस्टर अंदमान निकोबारला फिरायला गेलो होतो.
अच्छा.
तर 1-2 दिवसांनी मग आम्ही पोर्ट ब्लेअर पाहिलं. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सॉरी आम्ही हॅवलॉकला गेलो आणि तिथं स्कुबा वगैरे करतात ना,
हं. अच्छा. हां, हां, हां.
स्कुबासाठी आणि त्यांनी आधी सांगितलं आम्हाला की जर तुम्ही ड्रेस घातले तर तुमचे पैसे वापस भेटणार नाहीत.
हं.
आम्ही म्हणजे 2 कपल होतो.
अच्छा.
तर मग त्या सगळ्यांना आम्हाला आधी थोडा वेळ एक 10-15 मिनिटं ट्रेनिंग दिलं गेलं म्हणजे स्कुबा करण्यासाठी.
अच्छा. हां, हां.
त्या तिघांचंही जमलं, पण मला इतकी भीती वाटायची, मला जमलंच नाही प्रॅक्टिस.
हां, हां, हां. <chuckles> अच्छा. हां.
आणि मग तरी पण म्हटलं चला मी तुमच्या बोटमध्ये, मी इथं बाहेर कुठे थांबणार.
हां. हां.
मग आम्ही बोटमध्ये बसलो का तेव्हा मग मी स्वामींचा धावा केला.
हां.
म्हटलं स्वामी तुम्ही कुठं असताना तिथे येतात, तुम्ही माझ्याबरोबर स्कुबा करायला चला, मला स्कुबा करायचा आहे.
<chuckles> <laughs>
मी परत परत फिरून मी अंदमानला येणार नाहीये हे मला माहिती आहे, कारण मी ऍक्च्युली मी महाराष्ट्रातनं बोलते, पुणे जिल्हा.
हं. हो, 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 हो.
हा. एवढं लांब आपलं सर्वसामान्यांचं जाणं होत नाही तेवढ्यासाठी.
नाही होत. खरं आहे, खरं आहे.
म्हणलं मला यायचंय, म्हटलं स्वामी एवढा तुम्ही निसर्ग छान आणि सुंदर बनवलाय तो मला पाहायचा आहे.
हं. हं, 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 हं.
मग अगदी 10 ते 15 मिनिटात त्यांनी आम्हाला 1-1.5 किलोमीटर जी जागा आहे त्यांच्या तिथं नेलं, म्हणजे आतमध्ये समुद्रात.
<chuckles> बापरे! अच्छा. हां, हां, हां.
मग त्यांनी आम्हाला ऑक्सिजन सिलेंडर बाकी सगळं लावलं आणि तोपर्यंत माझा जप चालूच होता मनातली मनात, स्वामी तुम्ही चला, तुम्ही माझ्या बरोबर चला, मला माहित नाही.
अरे बापरे! हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
मी गेले पण आणि स्कुबा एकदम छान.
अरे वाह! <chuckles>
सगळ्यांना वाटलं आता ही वरतीच असणार, ही येणारच नाही, कारण मला प्रॅक्टिस जमलीच नाही.
हां, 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 हां.
म्हणजे अगदी मी 10 ते 15 मिनिटं म्हणजे
बापरे! हां.
जायचंय तुम्ही चला, तुम्ही माझ्या बरोबर असाल तर मला भीती वाटत नाही.
हं. हां.
आणि नंतर आम्ही जेव्हा 23 तारखेला रिटर्न येणार होतो, म्हणजे हा एक, आणि 23 तारखेला जेव्हा रिटर्न येणार होतो, मिस्टरांना ऍसिडिटीचा खूप त्रास होतो.
हां. अच्छा, अच्छा. हां.
आणि त्या दिवशी सकाळी आमचं 7:45चं प्लेन होतं पोर्ट ब्लेअर टू बँगलोर.
हं, हं, हं. अच्छा. हां.
तर मिस्टर मला म्हटले की मला शक्यतो खूप ऍसिडिटी होईल, आणि त्यांना ऍसिडिटी वगैरे झाली ना चक्कर वगैरे येते, उलटी आणि चक्कर भयंकर.
अरे, अरे, अरे! हां, हां.
हा मग म्हटलं कोई बात नाही, स्वामी आहेत आपल्या बरोबर, ठीक होईल.
हं.
ते काही स्वामींना म्हणत नाही, पण त्यांनी मला स्माइल दिली फक्त मी असं म्हटल्यानंतर.
हां, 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 हां.
मग जेव्हा आम्ही प्लेन मध्ये बसलो का, मी माझा हात त्यांच्या डोक्यावर ठेवला आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ चालूच होतं.
हं. हं. अय्या!
आणि पोर्ट ब्लेअर टू बेंगलोर 1.5 तासाचा प्रवास.
हां, हां, हां. बरोबर. हां.
आणि जेव्हा 1.5 तासाने म्हणले मला पहिलं काहीतरी खायचंय, मग म्हणजे ॲसिडिटी म्हणले मला काहीच त्रास नाही होते आता, एकदम मी ओके.
हां. अरे वाह!
आणि ते जेव्हा इथं आले म्हटले ना, म्हटले मला एवढा भयंकर त्रास होता होता अशी, तर मला वाटलं नाही की आपण आपल्या पुण्यात व्यवस्थित पोहोचू, आपल्याला स्टे करावा लागेल, कारण पुढचं पण फ्लाईटचं तिकीट होतं आणि आज फ्लाईट मिस झाली असती तर परत पे करूनच.
अरे वाह! हं. हं. हो. बरोबर. खरं आहे, खरं आहे.
हां, म्हणजे हे अगदी 8 दिवसातच 2 अनुभव.
किती सुंदर, किती सुंदर. मी शेअर करते हां.
आणि ताई, हो ताई, आपण जेव्हा महाराष्ट्र सोडतो किंवा भारत सोडतो ना, जेव्हा निकोबारला गेलो आम्ही, तिथं महागाई विचारली ताई, शेवग्याची शेंगा ₹500 किलो, कोथिंबीर ₹500, आपले आलं ₹400 किलो, म्हणजे 300, 350, ₹400 किलो.
हां. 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 <chuckles> हां.
आणि ती माणसं खूप गरीब, त्यांचं फक्त जगण्यासारखी स्ट्रगल आहे, फक्त 2 टाइम
हो. हो, हो. खरं आहे. तेव्हा कळतं आपल्याला ते.
काही दिलंय आपल्याला किंमत नाहीये त्याची.
हां. कसं बोलल्या?
₹25 पावशेरनी खातोय. खरंच जर माणूस कळायचा असेल किंवा जर आपली तर अंदमान निकोबार खूप स्ट्रगल आहे त्या लोकांचं फक्त जगण्यासाठी.
हां. हो, हो. तेव्हा आपल्याला कळतं की आपण काय आहोत ते.
हो, आपण किती सुखी आहोत, स्वामींनी आपल्याला किती सुखात ठेवलंय.
हो, हो. हां, याची किंमत तेव्हाच कळते आपण बाहेर जातो तेव्हा.
हो, सगळीकडे पाणी, कुठेतरी बेट, दीड-दीड 2-2 तास बोटीने प्रवास करायचा, तेव्हा दुसरं बेट येणार.
हो. हो, हो.
म्हणजे त्यांचा डेलीचं जगणं किती स्ट्रगलचं आहे. आणि हो ताई, मी तिथं गेले ना तर मला तिथं गणपतीचं, महादेवाचं, काली मातेचं सगळी मंदिरं भेटली.
स्ट्रगलवालं आहे. खरं आहे. हं. हां. अरे वाह!
तरी आमचं म्हणजे गाडीत चर्चा पण झाली की अरे यार, इथं स्वामींचं असं मोठं मंदिर कुठेच नाहीये.
हं.
तर मी काय म्हटलं, स्वामींचं केंद्र असतं, असतील स्वामी इथं पण पोहोचलेले, पण असं अजून खूप मोठं कुठे,
हं. हां, हां. हां, हां.
पण ते छोटे मोठे सण सगळे साजरे करतात आणि खूप उत्सवात साजरे करतात, ते खूप छान करतात.
हो. खरं आहे, खरं आहे. खरं आहे. <chuckles> खूप छान ताई, मी शेअर करते.
बाहेर इकडं भारत फिरणं शक्य नाहीये.
बरोबर, बरोबर.
हो हो ते हो हो, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.